एका पातेलीमध्ये काढून ह्या कढईमध्ये भाजी बनवणार आहे. तर यामध्ये ना कांदा, लसूण, कोथिंबीर, थोडंसं खोबरं आणि हळद, मीठ, कोथिंबीर हे टा सगळं टाकून घेऊन आळणी सूप बनवलेलं आहे पिण्यासाठी, खाण्यासाठी. तर आता याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. तर गॅस आता चालू करून घेते. मनी प्लांट लावलेला आहे आणि ना हे वाटण करून घेतलेलं आहे. भाजलेला खो कांदा, कोथिंबीर, थोडंसं खोबरं यामध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं भाजलेलं खोबरं, लसूण, अद्रक आणि धने हे बारीक करून घेतलेलं आहे. तेजपत्ता आणि कोथिंबीर आणि हे फुटाणे आणि आपली हरभऱ्याची डाळ भाजून घेऊन हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये लवंगा, मिऱ्या, तेजपत्ता एक आणि दालचिनी हे पण भाजून घेऊन बारीक केलेलं आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि ना अर्ध टोमॅटो कट करून घेतलेला आहे. बारीक करून घ्यायचं होतं पण बारीक करायचं विसरले तर कट करून घेतलं आहे. मसाला घेतलेला आहे, हा घरचा मसाला आहे. हे दोन्ही, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे घेतलेला थोडा. तर आता आहे ना तेलामध्ये तेलामध्ये खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडेसे धने घेतलेले होते बारीक करून, हे टाकलेलं आहे.
जेवढं आपल्याला लागेल.
तेवढे लाईक सबस्क्राईब. आता
तर लाईव्हला आलेले आहेत तेवढ्याने सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आता यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो परतून घेत आहे. तर टोमॅटो जर बारीक पेस्ट केली तर लगेच नाही टाकायचं, मग आधी की कांदा हे बारीक केलेला हे टाकून घ्यायचं आहे. पण आता हे मी बारीक नाही ना केलेलं, त्यामुळे मी आधी टाकले. थोडंसं मीठ टाकून घेत आहे,
सूप
कारण हे सूप बनवताना पण मीठ हे टाकलेलं आहे सगळं.
जो आपल्या लाईव्हला लाईक करा.
तर चिकन कोणाकोणाला आवडतं त्याने लाईक करा. हा तमालपत्र, तेजपत्ता, खडे मसाले नाही टाकणार कारण मी बारीक करून घेतलेले आहेत खडे मसाले. आणि खूप जास्त तेल पण नाही टाकलेलं, कारण जे आपण हे सूप बनवलेलं आहे ना हे तेल टाकून घेणार आहे. तर इथे ना सुहानाचा मीठ मसाला टाकून घेत आहे आणि हा घरचा मसाला, एक चमच लाल तिखट.
लाईक करा.
तर व्हिडिओला लाईक करा. आणि ना आता हे ना इकडं पाहू शकता, ही जी आपले सूपवर हे तेलकट तरी आलेली आहे ना, ही टाकायची. जास्त आधीच तेल नाही टाकायचं, नाही तर खूप तेलकट होतंय मग चिकन.
प्रदीप सर, चिकन खायला या. लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे. लाईक करा व्हिडिओला सर.
आणि हे थोडंसं सूप टाकून हा मसाला छान परतून घ्यायचा आधी. आणि खूप जास्त मसाले नाही ना टाकले तरी खूप छान भाजी होती. घरकुल मसाला असेल तर घरकुल मसाला टाकायचा, घरकुल मसाल्याने पण भाजी छान होती. आता यामध्ये ना हे जे आपण कांदा हे भाजून घेतलेलं, कोथिंबीर कांदा हे बारीक करून घेतलंय, हे टाकून घेतलेलं आहे. आणि खडे मसाले लवंगा मिरा त्यामध्ये दालचिनी बारीक करून घेतलेलं होतं, हे टाकून घेतलेलं आहे. हे पण छान परतून घ्यायचं आता तेल सुटेपर्यंत.
लाईक करा म्हणा.
तर ही गावाकडली पद्धत आहे. तर काळ्या रशाचं चिकन बनवत आहे, गावाकडली पद्धत आहे. कांदा हे भाजून टाक टाकलेला आहे. कोणी कोणी हे फुटाणे हे भाजून नाही टाकत, पण छान चव होती. थोडंसं घट्टपणा पण येतो आणि छान चव पण लागते. तर आता छान मसाला आपला परतलेला आहे.
स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल म्हणा. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणा, लाईक करा.
तर लाईक करा व्हिडिओ.
हे बंद करा.
तर मसाला परतताना आहे ना थोडं थोडं आहे ना हे आपलं जे सूप आहे हे टाकून परतायचं, म्हणजे छान परततो पण आणि चव पण छान येते आणि आपल्याला जास्त तेल टा तेल भाजीला अधिक टाकायची गरज नाही,
हॉटेल.
खूप छान होते. आता आहे ना यामध्ये कोथिंबीर टाकते. तर अशा चिकनची भाजी कोणती आमटी काही मसाल्याच्या भाज्या बनवायच्या असेल तर कोथिंबीर खूप जास्त लागते, कारण कोथिंबीरशिवाय चव नाही येत मग भाजीला मसाल्यांच्या. तर काय आता आपल्याला इकडलं गावासारखी गावरान कोथिंबीर ही काही भेटत नाही बाहेर, मसाले सुद्धा आपल्या गावाकडले भेटत नाहीत इकडं. तर आता यामध्ये हे सूप आणि चिकन टाकून घेत आहे.
काय? थोडं थोडं.
जे आपण हे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतलेलं ते पण पाणी टाकून घेत आहे. आणि यासोबत बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी खाऊ शकता. आता यामध्ये ना फुटाणे भाजून घेतलेली आणि थोडी हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली, हे बारीक केलेलं चाळून घेतलेलं आहे चाळणीने. आता यामध्ये पाणी टाकून हे पण भाजीमध्ये टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. असंच टाकलं तर गाठी गाठी होतात मग. आता भाजीला आहे ना छान उकळी येऊन द्यायची, चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आता उकळी येऊन द्यायची भाजी, म्हणजे चिकन चिकनच्या रसाला.
मग खाण्यासाठी तयार आहे.
तर उकळी कमी गॅस करून उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर आणखीन पाच सहा मिनिट शिजून घ्यायचं आणि मग भाजी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम बाजरीची भाकर आणि चिकन. तर अशा इथं बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, पाहू शकता. तर पीठ आहे ना हे मोठं दळून दिल्यामुळे भाकरी लवकर होतं.
उकळी आली.
तर उकळी आलेली आहे भाजीला. आता आणखीन थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे.
आधी फुल गॅस करून उकळी येऊन द्यायची, नंतर कमी गॅस करून ठेवायचा.
व्हिडिओ आवडला लाईक करा.
थोडीशी घट्ट होऊन द्यायची भाजी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर या चिकन खायला बाजरीची भाकर, त्यासोबत जिरा राईस भात आवडत असेल तर जिरा राईस भात.